शेतकरी बंधूंनो, आजच्या दिवसभरातील ठळक बातम्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. रब्बी कांदा लागवडी सत्तर हजार हेक्टरने वाढ, साठवणूक सुविधा निर्यात धोरणाअभावी दर घसरण्याची चिंता. राज्यात होणारी रब्बी आणि उन्हाळी कांदा लागवड गत वर्षाच्या तुलनेत सत्तर हजार हेक्टरने वाढून पाच पॉईंट चौतीस लाख हेक्टरवर गेली आहे. लोकांना परजीवी बनतोय का? लाडकी बहीण सारख्या योजनावर सर्वोच्च न्यायालयाची टिप्पणी. निवडणुकीच्या तोंडावर फुकट वस्तूची आश्वासने देऊन आपण परजीवी पॅरासाईट तयार करत आहे. दोन वर्षात एक लाख विहिरींना मंजुरी, केंद्राकडून कानउघाडी. विहीर योजनेतून निधी उपसा. रोहिया योजनेतील सार्वजनिक आणि वैयक्तिक लाभाच्या योजनेमध्ये संतुलित न ठेवता या योजनेतील चार हजार कोटींपैकी जवळपास पंचेचाळीस टक्के निधी केवळ विहीर खोदण्यासाठी वगळण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार Maharashtra त घडला आहे. शेतकरी बंधूंनो, महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करतील का? तुमचे मत तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो शेतकरी बंधूंनो, तुमच्यासाठी आपण एक WhatsApp group बनविला आहे, त्यामध्ये तुम्हाला पीएम किसानचे पैसे कधी भेटणार, लाडकी बहीणचे पैसे कधी भेटणार असे छोटे मोठे अपडेट भेटतील. WhatsApp ग्रुपची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल, लवकरात लवकर जॉईन व्हा. किरकोळ महागाई चार पॉईंट एकतीस टक्के, जानेवारी महिन्यातच पाच महिन्याचा निचांकी पातळीवर, सर्वसामान्यांना मिळाला दिलासा. शेतकरी शेतजमिनीची होणार नोंद, शेतकरी भासून जमीन विकत घेण्याचा प्रकारांना ॲग्रीस्टॅकमुळे आळा. हर्षवर्धन सपकाळ होणार काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, प्रदेशाध्यक्षावरून नाना पटोले यांचा राजीनामा मंजूर. रब्बी कांदा लागवडीत सत्तर हजार हेक्टरने वाढ. राज्यातील एकूण कांदा साठवणूक क्षमता सुमारे तीस लाख अठ्याहत्तर हजार चारशे एकतीस टन आहे. सध्या कांदा निर्यातीवर वीस टक्के निर्यात कांदा शुल्क लागू आहे. शिवाय कांदा निर्यात धोरणात सातत्य नसल्यामुळे कांदा टंचाईच्या भीतीमुळे केंद्र सरकारने गतवर्षी निर्यात बंदी आणि निर्यात शुल्क लागू केले आहे. रत्नागिरी महामार्गासंदर्भात शेतकऱ्यांनी नोंदविल्या हरकती. डॉलर महाग झाल्याने खाद्यतेलाचे भावही वाढले. सोयातील सूर्यफूल तेल, पामतेलाच्या भावात किलो मागे पाच ते सहा रुपयांनी वाढले. डॉलरच्या तुलनेत रुपयाचे मूल्य घटल्याने आयात वस्तूच्या किमतीत मोठी वाढ झाली आहे. खाद्यतेलाचे दर किलो मागे पाच ते सहा रुपयांनी वाढले आहे. जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यामध्ये कापूस खरेदी बंद, कापूस उत्पादन शेतकरी सापडले आर्थिक संकटात. जालना जिल्ह्यामध्ये सत्तावन्न हजार फार्मर I D card तयार. राज्यात अनेक ठिकाणी सकाळी गारठा कायम. सोलापुरात तापमान पारा पोहोचला सत्तावीस अंशावर. गारव्याची छाया असली तरी सोलापुरात उन्हाची तीव्रता वाढत आहे. येथील तापमान सत्तावीस अंश सेल्सिअसने पोहोचले आहे. सोयाबीन खरेदी प्रश्नावर किसान सभा मैदानात, अंबेजोगाईच्या उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शन. संगण प्रकल्पाची होणार अकरा राज्यात अंमलबजावणी. देशातील कापूस उत्पादकता वाढण्यासाठी केंद्र सरकारने पाच वर्षाच्या विशेष प्रकल्पाला मंजुरी दिली आहे. केंद्रीय कापूस संशोधन संस्थेच्या मार्गदर्शनाखाली हा प्रकार राबविला जाणार आहे. मार्गदर्शनाखाली हा प्रकार राबविला जाणार असून आधीपासूनच आठ राज्यात सुरू असलेल्या योजनेत आता ओडिशा, हरियाणा आणि पंजाब या तीन नव्या राज्याचा समावेश करण्यात आला आहे.
तापमानातील तफावत वाढली, पहाटे गारठा, दुपारी उकाडा. सकाळपर्यंतच्या चोवीस तासामध्ये अकोला येथे उच्चांकी छत्तीस पॉईंट आठ अंश तर निफाड येथे निचांकी आठ अंश सेल्सिअसने तापमानाची नोंद झाली. सांगली जिल्ह्यातील प्रकल्पातील साठा महिन्यात अकरा टक्के घटला. जिल्ह्यातील सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला असला तरी मध्यम आणि लघु प्रकल्पातील पाणी साठा कमी होऊ लागला आहे. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात बासष्ट टक्के इतका पाणी साठा होता. गोदावरी खोरे दुष्काळमुक्त करण्यासाठी शासनाचे प्रकल्प. पुढील पाच वर्षात गोदावरी खोरे दुष्काळमुक्त करण्यासाठी शासनाचे प्रकल्प आहेत, असे प्रतिपादन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. नागपूर रत्नागिरी महामार्गासंदर्भात शेतकऱ्यांनी नोंदविल्या हरकती. भारतीय किसान संघाच्या नेतृत्वाखाली हातांगणले. नरखेडमधील दहा हजार शेतकऱ्यांचे दावे फेटाळले. खरीप हंगामातील नुकसानबाबत विहित मुदतीत पीक विमा कंपनीकडे तक्रार नोंदविण्यात आली. त्यानंतर देखील चार महिन्याचा कालावधी लोटूनही दहा हजारवर दावे पीक विमा कंपनी टाळण्याने शेतकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. टोमॅटोसाठी बाजार हस्तक्षेप योजनेतून वाहतूक खर्च सरकार करणार. शेतकऱ्यांवर टोमॅटो रस्त्यावर फेकून द्यायची वेळ आली. त्यामुळे टोमॅटो उत्पादकांसाठी बाजार हस्तक्षेप योजनेतून मध्य प्रदेश, Maharashtra, अन्य राज्यातून टोमॅटोची एन सी सी एफ आणि नाफेडकडून खरेदी करणार असल्याची माहिती केंद्रीय मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिली. शेतकरी मित्रांनो, अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा. भेटूया पुढच्या माध्यमातून. धन्यवाद.